नमस्कार, मी अनिकेत जोशी. NavaRashtraच्या Haar Prahar या कार्यक्रमाच्या नव्या भागात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रामध्ये जी एक महत्त्वाची निवडणूक येणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, याच्याविषयी बोलणार आहोत. त्याच्यामध्ये थोडे गमतीशीर भाग असा झालेला आहे की ज्या मंडळींनी राज्य निवडणूक आयोगाचा कायदा मुळात तयार केला, तो करण्यामध्ये मदत केली किंवा त्यात कायद्यात सुधारणा करून घेतल्या, असे मोठे नेते हे राज्य निवडणूक आयोगाच्याकडे जाऊन कशा पद्धतीनं निवडणुका व्हायला पाहिजेत किंवा कधी होऊ नयेत अशा प्रकारची मांडणी मागणी करतायत. हा एक फार मोठा विनोदाचा भाग झालेला आहे असं अनेक लोकांच्या लक्षात येतं. राज्याचे मुख्य निवडणूक आयोग हे आहेत दिनेश वाघमारे. हे राज्य शासनाचे निवृत्त सचिव दर्जाचे महत्वाचे असे प्रशासकीय अधिकारी आहेत. निवृत्तीनंतर त्यांची निवड किंवा नियुक्ती ही राज्यपालांच्या मार्फत राज्य निवडणूक आयुक्त या पदावर केली जाते, केली गेली. सध्या वाघमारे हे निवडणूक आयुक्त म्हणून काम करतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कायदा हा निराळा आहे आणि विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुकींचा कायदा हा निराळा आहे. तो कायदा आहे केंद्रीय निवडणुकीचा कायदा, जो संसदेने केलेला आहे किंवा घटनेमध्ये ज्याचा उल्लेख आहे आणि घटनेमध्ये ज्याची नियुक्ती होते, अशा देशाच्या मध्यवर्ती असणाऱ्या निवडणूक आयोगाकडे या लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकाची जबाबदारी असते. त्यांचा संबंध राज्याच्या निवडणुकांशी नसतो, त्याच्यासाठी राज्याचा निवडणूक आयोग हा वेगळा नेमलेला असतो. आणि देशाच्या आयोगाचे प्रतिनिधी म्हणून आपल्या प्रशासकीय यंत्रणेतले एक वरिष्ठ अधिकारी श्री चोक्कलिंगम हे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. आता ह्या दोन्ही यंत्रणा पूर्णपणे वेगळ्या आहेत, पण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी जाणीवपूर्वक केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींची भेट घेऊन त्यांच्याकडे काही तक्रारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीविषयी केल्या. हा सगळ्या त्यातला एक विरोधाचा गमतीचा असा भाग होता. शरद पवार, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील हे सगळे वर्षानुवर्ष मंत्री, मुख्यमंत्री राहिलेले असे नेते आहेत. त्यांच्याबरोबर राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि मग शेतकरी कामगार पक्ष असेल, समाजवादी पक्ष असेल यांचे काही नेते, असे लोक हे सगळे गेल्या आठवड्यामध्ये चोक्कलिंगम साहेबांना भेटायला म्हणून मंत्रालयातल्या त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. त्याच वेळेला याच सगळ्या मंडळींच्या पक्षाचे दुसऱ्या तिसऱ्या स्तरावरचे नेते प्रतिनिधी, उपाध्यक्ष किंवा प्रवक्ते असे लोक हे राज्य निवडणूक आयोगाकडे भेटीसाठी गेले. दोन्ही भेटीचा उद्देश हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता येऊ घातलेल्या आहेत त्या लांबवाव्यात अशा प्रकारचा होता. हा यातला एक आक्षेपार्ह असा भाग मला वाटतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर बाकीचे जयंत पाटील आणि थोरात वगैरे अशा सगळ्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन दुसऱ्या दिवशी अशी मागणी केली की या सगळ्या निवडणुका 6 महिने पुढे ढकला. का? तर मतदार याद्यामध्ये प्रचंड मोठा घोळ आहे, मतदार याद्यात घोटाळा झालेला आहे आणि भाजपचे लोक या मतदार याद्यांमध्ये काही आणखीन गडबडी करतात अशा प्रकारचा थेट संशय, आरोप या मंडळींनी व्यक्त केला. आणि जशी बिहारमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने एक मतदार याद्यांच्या शुद्धीकरणाची मोठी मोहीम घेतली होती, SIR, special intensive review, तर हा रिव्ह्यू मतदार याद्यांचा महाराष्ट्रात घ्यावा आणि त्यानंतर या निवडणुका घ्या अशी त्यांची मागणी होती. मागणी तसं म्हटलं तर रास्त आहे. म्हणजे मतदार याद्यामध्ये काही नावं दुबार नोंदलेली असतात, काही लोक एक गाव सोडून दुसऱ्या गावात गेलेले असतात, दोन्ही ठिकाणी त्यांची नावं मतदार यादीत असतात. त्याचप्रमाणे मतदार याद्या जेव्हा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने प्रसिद्ध होतात, तयार केल्या जातात, तेव्हा त्याच्यामध्ये काही दोष हे राहिलेले असतात, नावं लोकांची उलटसुलट झालेली असतात किंवा पत्ते बरोबर नसतात, असे सगळे दोष असू शकतात. पण या दोषांसह लोकसभेच्या आणि राज्याच्या विधानसभेच्या अशा दोन निवडणुका 2024 मध्ये पूर्णपणे पार पडलेल्या आपण पाहिल्या. त्याच्यामध्ये निकाल आले आणि ते निकाल एकदा विरोधी पक्षाच्या बाजूने होते त्याच मतदार यादीवरती आणि एकदा ते महायुतीच्या म्हणजे आत्ताच्या सत्ताधारी पक्षांच्या बाजूने होते. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं बहुमत मिळालं हे आपण पाहिलं. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदेचा गट या पक्षांना मार पडला होता हे आपण पाहिलं. विधानसभेच्या निवडणुका ज्या 4-5 महिने 6 महिन्यानंतर झाल्या त्याच्यामध्ये सध्याच्या सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांना प्रचंड यश मिळालं आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांना प्रचंड अपयश आलं. जयंत पाटील हे तसं म्हटलं तर थोडे काठावर निवडून आले, बाळासाहेब थोरात हे या निवडणुकीत पडले, अनेक नेते पडले. राज ठाकरे यांचा एकही उमेदवार ना लोकसभेला जिंकला ना विधानसभेला जिंकला. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची लोकसभेला बरी स्थिती होती त्या मानाने, पण विधानसभेला त्यांची संख्या ही 20च्या आत आली. असा सगळा गोंधळ म्हणा किंवा एक राजकीय उलथापालथ राज्यामध्ये घडली. आता लोकसभेला जर मतदार चांगला होता, मतदार राजाने योग्य निर्णय दिला असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत होतं, तर तोच मतदार हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र फिरला किंवा त्याच्यावर दबाव आला किंवा भारतीय जनता पक्षाने काहीतरी गोंधळ केला आणि म्हणून आम्ही पडलो असं म्हणणं हा म्हणजे आपला पराभवाची कारणं शोधण्याचा एक प्रकार आहे, यात मला तरी काही शंका वाटत नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये म्हणजे 336 तालुका पंचायत समित्या, 32 जिल्हा परिषदा, साधारणपणे 250च्या आसपास नगरपालिका, नगरपंचायती आणि 29 इतक्या संख्येने महानगरपालिका. या सर्व निवडणुका गेल्या 3.5-4 वर्ष रखडलेल्या आहेत हे आपण पाहतो. वेगवेगळी कारणं आहेत. काही राज्य शासनाने केलेले बदल, म्हणजे दोन राज्य शासनं या मधल्या काळात आली. 2019ला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली एक सरकार होतं, 22मध्ये ते सरकार पडलं आणि एकनाथ शिंदेचं सरकार आलं आणि 24ला पुन्हा ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सत्तेवर आलं. या तीन सरकारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणजे महापालिका आणि नगरपालिका यांच्या वॉर्ड रचना कशा असाव्यात याविषयीचे कायदे बदलले. जे कायदे आधी फडणवीस सरकारचे होते ते 19मध्ये उद्धव ठाकरेंच्या सरकारने बदलले, रचना बदलण्याचा प्रयत्न केला. ते कायदे एकनाथ शिंदे आल्यानंतर त्यांनी पुन्हा फडणवीस सरकारच्या काळात जसे कायदे होते तसे केले. म्हणजे उदाहरणार्थ शहरातील वॉर्डांची रचना, उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये 2 सदस्यांचा वॉर्ड प्रभाग असं करण्यात आलं होतं, आता 4 सदस्यांचा प्रभाग अशी रचना झाली. या सगळ्या बदलांच्या वेळेला एकतर तत्कालीन विरोधी पक्ष म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे, भाजप, अन्य लोक हे सर्वोच्च न्यायालयात, उच्च न्यायालयात गेले. दुसऱ्या वेळेला एकनाथ शिंदेने जेव्हा कायदे बदलले तेव्हा ठाकरेंची मंडळी ही कोर्टामध्ये गेली. या सगळ्या प्रकरणांच्या सुनावण्या हायकोर्ट आणि नंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेल्या. त्याचबरोबर राज्यामध्ये असणाऱ्या ओबीसींच्या जागा म्हणजे नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद यात असणारं ओबीसींचं आरक्षण, या आरक्षणाला 27% जी मर्यादा होती त्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा त्यात काही निराळे निष्कर्ष न्यायालयाने काढले. वेगळ्या पद्धतीनं ओबीसींची गणना करून प्रत्येक महापालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची ओबीसींची आरक्षण असतील अशा प्रकारचा एक निष्कर्ष निघाला.
त्याच्यामध्ये काही काळ गेला आणि आता अखेर या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होऊन सर्वोच्च न्यायालयाने असे निर्देश दिले की राज्य निवडणूक आयोगाने तातडीने या सगळ्या लांबलेल्या निवडणुका घ्याव्यात. आता ह्या तातडीने घ्याव्यात म्हणता म्हणता सुद्धा 2025चा मध्य आता उजाडलेला आहे. या निवडणुका आता कशा घ्यायच्या, कधी घ्यायच्या याच्याविषयी मंथन सुरू आहे. ताबडतोब घ्या या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये काही सुधारणा होऊन त्यांना जानेवारी 26 पर्यंतची मुदत सर्वोच्च न्यायालयाने दिलेली आहे राज्य निवडणूक आयोगाला आणि आता ती सगळी प्रक्रिया सुरू झालेली आपण पाहतो. वॉर्ड ठरले, वॉर्डांची आरक्षण झाली, नगरपालिका मध्ये आणि जिल्हा परिषदांमध्ये अध्यक्षपदाची आणि अन्य सभापती पदांची आरक्षणं ही निश्चित झाली, ठरली, महापालिकांची आरक्षणं ठरतील. या सगळ्या प्रक्रिया झालेल्या असताना आता म्हणजे आता कुठल्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील आणि उमेदवारी भरण्याची सुरुवात होईल, अशा टप्प्यावरती सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन आपल्याला या निवडणुका लगेच नकोत, 6 महिने लांबवा, कारण आम्हाला मतदार याद्या शुद्ध करून हव्यात, अशी मागणी करणं हा एक पळपुटेपणा आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयामध्ये? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि अशाच एखादा विषय घेऊन पुढल्या भागात आपण भेटू. धन्यवाद.